दादा, लहानपणी कुठली तर अ, भूताची गोष्ट ऐकलेला सांग की.
भूताची गोष्ट?
हा.
लहानपणी एक ऐकलेली कथा मला ऐकव ऐकवते म्हणजे कोण सांगितलेलं मला आठवण नाही, पण ही कोल्हापूरची सत्य घटना असं म्हणतात.
हं. हा.
त्याच्यामध्ये एक चेटकीण आणि एक चांभाराची कथा आहे.
हा.
हं. पहिला कसा राहत होता की कारखाने वगैरे तर नव्हते.
हा.
मग सगळे जे पण काय चपला वगैरे तयार व्हायचे ते एखाद्या कुठंतरी अ, कुणाच्या तरी घरातच तयार व्हायचे.
हा.
तसंच अ, कोल्हापूरमध्ये एक चांभार होता.
हं.
तो रात्रीचं कायम हे करत बसणार, जे चपला करत बसणार. तर अ, त्यानं आउटसाईडला एक घर घेतला.
हा.
घर घेतल्यानंतर त्या घराला लागून एक चिंचाचं झाड होतं.
हा.
मग ते रात्र रात्रभर काम करत असताना की नाही अ, असंच अ, थोडे दिवस गेले.
हं.
एक दिवस तो काय झालं की काहीतरी आवाज यायला लागलाय म्हणून घरातनं बाहेर आला आणि बघितला तर त्या चिंचेच्या झाडाला एक अ, बाई उलटी लटकली होती, चेटकीण, पांढरी साडी घालून.
हा.
तो बघितला आणि एवढा धाडसी होता तो, काय पण केला आणि आत गेला. त्याच्यानंतर तो रोज बघायला बाहेर यायचा काय. तर असं एक पाच सहा दिवस त्या बाईला तो बघतच गेला.
हं.
एक दिवस काय केलं की जे चप्पल कापायचं हत्यार असते त्याला राफी म्हणतात.
हा.
ती राफी घेऊन आला आणि त्या बाईला न कळत गपचूप जाऊन तिचा पदर कापून घेतला.
हा.
त्या राफीनं राफीनं पदर कापला आणि पळत येऊन आपल्या ज्या कामाच्या ठिकाणी त्यानं आपली मांडी फाडली आणि त्या मांडीला अ, फाडून त्याच्यामध्ये ते पदर घालून ते शिवून घेतला.
हं. हा.
शिवून घेतल्यानंतरला मग अ, ती जी चेटकीण होती ती सारख्या ह्याच्याकडे यायची, माझा पदर दे, तुला काय पाहिजे ते देतो, मला पदर दे माझा, तुला काय पाहिजे ते देतो.
हं. हं.
मग ह्याच्या जुन्या काय काय इच्छा होत्या पहिलेपासूनच्या त्या सगळ्या त्याला सांगायला लागला, मला हे पाहिजे, हां, मला हे पाहिजे, मला ते पाहिजे.
हं. सगळ्या?
मग ह्यो रोज एक एक अ, तिला हे सांगायचा, आपले आपल्याला काय पाहिजे. रोज रोज एक वेगळी वेगळी तिला इच्छा सांगायची आणि ती पुरवत जायची. हं.
हा.
असे कित्येक वर्ष केला. अ, कोल्हापूरमध्ये असं म्हणतात की त्याची इतकी प्रॉपर्टी झाली की त्याच्या एवढा धनी माणूस कोण नव्हता असं म्हणतात.
हं.
आणि त्यांना त्याची जवळजवळ दहा बारा घरं होती तिकडं, मोठे मोठे वाडे होते. आणि त्या वाड्यात तो कधीच राहू शकला नाही, कारण ती त्याला त्या घरामध्ये कधीच राहायला देत नव्हती. मग हा नाईलाज झाला की नाही, कुठं तर रस्ते रस्त्यावरती झोपलो, कुठं तर आड रानामध्ये झोपलो, कुठं तर बसस्टँडवरती झोपलो, कुठं अं, रेल्वे स्टेशनवरती झोपलो. तर त्याला कधीच त्याला त्या घरामध्ये झोपायचं सुख एक मिळालं नाही, कारण ती झोपायला गेली की त्याला झोपायला देत नव्हती ती. मग हा कुठं तर बाहेर झोपला की नाही मग त्याला ती काय तर डिस्टर्ब करत नव्हती. असेच किती दिवस गेल्यानंतरला एक दिवस ती काय म्हटली, मला पदर दिल्यानंतर पहिला काम मी तुला मारायचं करतो, असं ती एकदमच चुकून बोलून गेली चेटकीण.
हां.
मग नंतरला ती दुसऱ्या दिवशी पदर मागायला आली तेव्हा तू असंच मला काल बोललीस म्हणून सांगितल्यानंतरला ती नाही, मी असंच रागामध्ये ते बोललो, तुला काय करत नाही, माझा पदर दे म्हणून. मग त्यानंतर तो तिच्याकडे काय पण मागायचं पण सोडला आणि ती पदर मागायला आली तर तिला देत पण नव्हता. असंच एक दिवस त्याला काहीतरी प्रॉब्लेम झाला आणि तो एका बसस्टँडवरती झोपलेला, त्याच रात्रीतला मृत्यू झाला.
हां.
मृत्यू झाल्यावरती मग लोकांनी त्याला पाहिले, त्याला घेऊन गेले. मग ते ओळखीचे लोक जे होते त्यांनी त्याला अंत्यसंस्काराची तिची विधी करायला आले.
हां.
आणि तिचा अंत्यसंस्कार होत असताना ज्या वेळेला त्याला अग्नी दिले त्यावेळेला असं म्हणतात की तितका असा प्रचंड गडगडाट आणि आवाज चालू झाला.
हं.
पाच मिनिटामध्ये पूर्ण वादळाचं वातावरण निर्माण होऊन घराच्या लोकांच्या घरावरची जे कौलं बिवलं होती सगळी उडून गेली.
हं.
इतका मोठा वादळ आला, लोक पळत सुटले.
बापरे! हां.
आजूबाजूच्या आसपासच्या घरावरती एक पण कौल उरला नाही, एवढा मोठा वादळ तिथं झाला म्हणे.
बापरे!
आणि त्या एका बाईचा मोठ्यानं किंचाळलेला आवाज होता. असं म्हणतात की त्या माणसाबरोबर ती चेटकीण पण त्या दिवशी जळून गेली.
जळून गेली.
अशा आता ही किती सत्य आहे आणि किती हे आहे मला माहीत नाही, पण कथा फार छान वाटली म्हणून मी तुझ्याशी शेअर केलो. फ्रेंड्स, तुमच्याकडे अशा कथा असतील तर आम्हाला पाठवायला विसरू नका. तुम्ही आम्हाला मेसेज आणि कमेंट करू शकता अशा कथा. आणि जर तुम्हाला स्वतःहून येऊन सांगायची इच्छा असेल तर तुमचं स्वागत आहे. यासाठी तुम्हाला कोणतेही पैसे लागणार नाहीत, फक्त आमच्या प्लेसपर्यंत तुम्हाला यावं लागेल. आणि जास्तीत जास्त संख्येने तुम्ही फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, कारण जितके शेअर होतील तितके आमची हिंमत वाढेल तुमच्यापर्यंत अशा कथा पोचवण्यासाठी. तर आमच्याशी जुडले राहा. ह्यानंतरला तुम्हाला असेच वशीकरण आणि भूतांच्या रिलेटेड कथा मिळत राहतील. आणि जर चांगल्या कथा जर ऐकायच्या असतील तर आमचा अजून एक चॅनल आहे, माझे सद्गुरू माझा अनुभव. तिकडे तुम्ही जाऊन फॉलो सबस्क्राईब करू शकता. तिथे आम्ही देवाधिकांच्या गोष्टी घालणार आहोत, तर तिथेही फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला तर विसरूच नका. धन्यवाद.